विदर्भात कोरोनाचा विळखा पुन्हा घट्ट होताना दिसतोय आणि नागपुरातील वाढत्या कोरोना प्रकोपावरती नियंत्रण मिळवण्यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी नव्या गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत. थेट जाऊयात, तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी नागपूरमधून आपल्या सोबत जोडले गेले. तुषार, काय या नव्या गाईडलाईन्स आहेत जे आणि जे नियम नागरिकांना पाळावे लागणार आहेत नागपुरात?
श्वेता, जर का बघायचं झालं तर नागपूरमध्ये मागच्या 24 तासामध्ये 754 नवीन कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहे आणि 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे. नागपूरमध्ये सातत्याने संक्रमण जो नागपूरचा आहे तो वाढत आहे. राज्याच्या इतर जिल्ह्याच्या तुलनेने नागपूरचा संक्रमण दर हा अधिक आहे. त्यामुळे प्रशासनाने जी कंबर कसली त्यामध्ये जे काही नियम नवीन लावले आहेत त्यामध्ये असं आहे की जर का लग्न समारंभ असेल तर 50च्या वर तिथे लोक ठेवता येणार नाही, अंत्यसंस्कारचा कार्यक्रम असेल तर 20च्या वर तिथे लोक ठेवता येणार नाही आणि जे यांना होम क्वारंटाईन ठेवण्यात आलं त्यांना घराच्या बाहेर बिलकुल निघता येणार नाही. इतकंच नाही तर ज्या बिल्डिंगमध्ये 5 रुग्ण पॉझिटिव्ह असेल किंवा एखाद्या गल्लीमध्ये 20 रुग्ण पॉझिटिव्ह असेल त्या भागामध्ये पूर्णपणे तो भाग प्रतिबंधित क्षेत्र म्हणून करण्यात येईल. इतकंच नाही तर काल प्रशासनाने आणखी एक विनंती केली, जे राजकीय नेते आहेत त्यांच्या विनंतीचं एक पत्र काढलं त्यांच्यासाठी की तुम्ही स्वतः कार्यक्रमामध्ये सहभागी होता तेव्हा मास्क घाला, कारण की तुम्ही मास्क घातलं नाही तर तुमचे कार्यकर्ते देखील तुमचं अनुकरण करतात. तसं एक विनंतीचं पत्र देखील करावं लागलं. नागपूरमध्ये एक मोठी समस्या ही पाहायला मिळाली की साधारण 10% रुग्ण असे होते की जे पॉझिटिव्ह आढळले, त्यांनी जो मोबाईल नंबर दिला होता तो चुकीचा मोबाईल नंबर दिला होता, त्यामुळे प्रशासनाला त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांना शोधण्यामध्ये अत्यंत अडचणी गेलेला आहे. एक नंबर एका टेस्टिंग लॅबमध्ये एका रुग्णाने तर एक नंबर असा दिला होता, 10 टाइम 9 दिला होता, 10 टाइम 9 नंबर म्हणजे रॉंग नंबर लिहून दिलेला होता. ही प्रशासनाची मोठी डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे प्रशासनाला काम करण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागला आहे. सध्या मी नागपूरच्या वैद्यकीय शासकीय महाविद्यालयामध्ये आहे आणि इथे जे कोविड सेंटर आहे आपण बघू शकतो की हे वैद्यकीय महाविद्यालयातलं कोविड सेंटर आहे. इथे 102 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहे. आपण बघू शकतो की त्यांचे नातेवाईक काही रुग्ण आहे त्यांचे नातेवाईक बाहेर आहे. साधारण नागपूरमध्ये जे काही प्रमुख कोविड सेंटर आहे त्यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्यावर उपचार केला जात आहे. महत्त्वाचा विषय आहे की नागपूरची जी परिस्थिती आहे ती अत्यंत धक्कादायक आहे, कारण की 9 असे हॉटस्पॉट्स तयार झालेले आहेत तिथे सातत्याने संक्रमणाचा दर वाढताना पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये तर आजच्या घडीला बघितलं तर ॲक्टिव्ह केसेस ह्या साधारण 5,500च्या वर आहे. म्हणजे आणि जो नवीन रुग्ण निघण्याचा जो संक्रमण दर आहे तो 13% असून कालचा जो आकडा होता म्हणजे 754चा मध्ये 5 महिन्यापूर्वीचा आकडा होता, जेव्हा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये नागपूरमध्ये जे रुग्ण निघायचे ते साधारण 700च्या वर निघायचे आणि तीच संख्या आता परत एकदा नागपूरमध्ये पाहायला मिळाली आहे. त्यामुळे अत्यंत चिंतेचं वातावरण आहे. प्रशासनानं आता जी कंबर कसली त्यामुळे कुठेतरी भविष्यामध्ये नागपूरची जी वाटचाल आहे ती लॉकडाऊनच्या दिशेने पाहायला मिळत आहे. पण नागरिक मात्र गंभीर दिसत नाही. जर का तुम्ही बघितलं तर अनेक असे नागरिक आहे या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे काही रुग्ण असेल किंवा त्यांचे नातेवाईक येतात ते देखील मास्क घालत नाही, विदाऊट मास्क ते फिरतात, रस्त्यावर देखील फिरताना नीट मास्क घालत नाही, सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात नाही. आणि नागपूरमध्ये महत्त्वाचा विषय की अनेक राजकीय पक्षांचे सभा असेल किंवा छोटे छोटे कार्यक्रम होतात तिथे देखील मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळते. त्या गर्दीमध्ये देखील नेते मास्क घालून येताना दिसत नाही, इतकंच नाही तर कार्यकर्ते देखील मास्क घालून येताना दिसत नाही. त्यामुळे प्रशासनाला कुठेतरी विनंती करावी लागली या सर्व नेत्यांना की कुठेतरी तुम्ही या सर्व आचारसंहितेचं पालन करा, जेणेकरून तुमचे कार्यकर्ते तुमचं अनुकरण करेल. आता महत्त्वाचा विषय यामध्ये आणखी एक आहे की नागपूरमध्ये जो कोरोनाचा आकडा आहे, जो संक्रमण दर आहे तो अत्यंत धक्कादायक आहे, कारण की राज्याच्या इतर तुलनेने तो संक्रमण दर कमी आहे. नागपूरमध्ये सध्या 13% संक्रमण दर आहे आणि यामध्ये जे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आणि ट्रीटमेंटचं जे मध्यंतरी प्रशासनाने दुर्लक्ष केलं होतं त्यामुळे त्यांची एक डोकेदुखी वाढत आहे. त्या गाफीलपणामुळे नागपूरमध्ये सातत्याने रुग्णांची संख्या वाढत आहे. काल आपण बघितलं की पाटण सांगवी येथील आदर्श महाविद्यालय होतं, तिथे 16 विद्यार्थी पॉझिटिव्ह आढळले एका शाळेमध्ये. त्यामुळे प्रशासनाला तात्काळ ती शाळा बंद करावी लागली. आता प्रशासन असं निर्णय घेण्याची शक्यता आहे की कुठेतरी शाळा देखील बंद होण्याची जी एक टांगती तलवार नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यासोबतच आणखी महत्त्वाचा एक विषय हा आहे की नागपूरमध्ये जे कोविड सेंटर आहे तिथे रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे इथे जो अतिरिक्त स्टाफ लागत होता त्याची कमतरता भासत आहे. पालिका आयुक्तांना तसं पत्र विभागीय आयुक्तांना दिलेलं आहे की त्यांना अतिरिक्त स्टाफची गरज पडेल, त्याची आवश्यकता आहे. मात्र वेगवेगळ्या विभागाने त्यांना आमच्याकडे इयर एंडिंग असल्यामुळे कुठेतरी जो त्यांचा स्टाफ आहे त्यांना त्यांच्या स्टाफची गरज आहे, कारण की मध्यंतरी कोरोनाच्या रुग्णांची संख्या अत्यंत कमी झाली होती, ती साधारण 200च्या घरामध्ये गेली होती. त्यामुळे जो डेप्युटेशनवर स्टाफ बोलावला होता त्यांना परत त्या त्या विभागामध्ये पाठवण्यात आलेलं होतं. आता तो जो स्टाफ आहे त्यांना परत मागवण्याची विनंती केलेली आहे, पण तो स्टाफ त्या संबंधित विभागाने देण्यास मनाई केलेली आहे. या संदर्भात काल विजय वडेट्टीवार यांना जेव्हा विचारण्यात आली होती तेव्हा यांनी सांगितलं की आम्ही यावर तोडगा काढू. साधारण एक आठवड्यानंतर जर का रुग्णांची संख्या अशीच वाढत राहिली तर निश्चितच डेप्युटेशनवर तिथे त्यांना अतिरिक्त स्टाफचा पुरवठा केला जाईल, कसलीही गैरसोय होणार नाही आणि वेळ आली तर आम्ही रात्रीचा कर्फ्यू देखील लावू जर गरज पडली तर.
जी
पण नागरिकांनी कुठेतरी खबरदारी घेण्याची गरज आहे, सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळण्याची गरज आहे आणि सातत्याने मास्क लावून फिरण्याची गरज आहे, जे नागपूरमध्ये सध्या पाहायला दिसत नाही. किंवा महानगरपालिकेकडनं जे काही उपाययोजना केल्या जात आहे किंवा ज्या काही दंडात्मक कारवाई केल्या जात आहे त्याचा परिणाम नागपूरकरांना होताना दिसत नाही. काल देखील 20 जे महानगरपालिकेने जे कारवाई केली तिथे 20 मंगल कार्यालयावर कारवाई करण्यात आली.
बरोबर आहे,
असं असताना देखील लग्न समारंभामध्ये देखील लोक सोशल डिस्टन्सिंग.
बिलकुल तुषार, आणि एकूणच प्रशासनाकडून निर्बंध लादण्यामध्ये आणि नियम पाळण्यामध्ये नागरिकांकडून जरा जरी ढिलाई झाली तर त्याचे काय परिणाम दिसत आहेत हे आपण सगळे आत्ता अनुभवतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणखी राज्यातल्या इतर ठिकाणी.